केलं का? हाय, नमस्कार. आज मांजरापासून सुरुवात आहे. बाळ पण हलतंय हळूहळू, झोपलंय. झोका देते. आणि इकडे चालली आहे उद्याची तयारी, मेथीची भाजी करायची, कारण की उद्या आम्ही जाणार आहे ना घरी, त्याच्यामुळं.
अगं बाई, अगं बाई, तिला लय आवडतं काय की.
ते लाईट तर उठलं बाळ. आता कशाची मेथीची भाजी, कशाच काय. आता बाळाला घेऊन बसायचं. झोपेतून उठले तर बस ना. तू कोणती का भाजी नाही, भाजीसाठी तर मोहर सरकते बाबू माझे. हा, घे. घे ते. हा.
तोंडात जाईल, डोळ्यात.
तोंडात हो. डोळ्यात जाईन, तोंडात जाईन, खाऊन टाकन भाजी, कच्चीच भाजी. तर आता नंतर न करायची, नाही तर मम्मी करेल, करते ना.
करते ना.
ही राहत नाही ना त्याच्यामुळं. आणि इकडे चालत भाजी हाय केलेली मगाशी, तर भाकरी आणि भात एवढं करायचंय. चालल्यात भाकरी छान अशा पातळ पातळ. आणि तुला कमेंट आल्या दोन तीन, होय, सॉरी ताई, तुमच्या मम्मीने लई छान भाकरी केल्या चुलीवर पातळ पातळ ना.
<laughs>
तर अशाच भाकरी छोट्या छोट्या खायला पण चांगल्या लागतात. तुझं काय, तुला बी खायची होय आजीच्या हातच्या भाकरी? पुढच्या वेळेस आल्यावर, हं? पुढच्या वेळेस आल्यावर खाते की, खाते ना ज्वारीच्या छान. आणि इकडे ज्वारीच्याच भाकरी खात्यात, आमच्या इकडे बाजरीच्या भाकरी खात्यात. इकडं बाजरीच्या नाही, कधी तरी आवडीने मग खाऊ वाटतात. तर मी आणलेली पण भाकर खाऊन टाकली, हा का नाही, खाऊन टाकली. धप, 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 धप. मांजर आहे, परत शिरड आहे, ती बोकड तिकडेच असते ती.
आणली.
आणली का? माऊ मनी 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 म्याव म्याव म्याव. हिची पिल्ल काय झाली तर गेली.
देऊन टाकली, काय करायची?
देऊन टाकले कोणाला कोणाला. पिल्ल पण दाखवले असते नाही तर. तर बाय. आणि या मेथीची भाजी नीट करू लागायला मग, हं? खोकून लावते आजीसारखं खोकून.